नमस्कार मैत्रिणींनो, Jogeshwari Creationमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आली आहे खास संक्रांतीचे वाण. यामध्ये आहे हळदी कुंकवाच्या डब्या. ह्या पानाच्या आकारात हळदी कुंकू अक्षदा अशा तीन डब्या आहेत. ह्या ज्यांची कोणाची पहिली संक्रांत असते, लग्नानंतरची पहिली संक्रांत, आपल्याकडे अशी मान्यता आहे की लग्नानंतरच्या पहिल्या संक्रांतीला हळदी कुंकू दिले जाते. त्यासाठी हे हळदी कुंकूच्या डब्या आहेत. जर तुम्हाला ह्या हळदी कुंकूचे वाण घ्यायचे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला मेसेज करायचा आहे व तुमची ऑर्डर बुक करायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात, पान आहे, पानाच्या आकारात तीन डब्या आहेत, हळदी कुंकू आणि अक्षदा. जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरला मेसेज करायचा आहे. हळदी कुंकवासाठी लागणाऱ्या आपल्याकडे मोतींमध्ये तयार केलेल्या वस्तू देखील आहेत वाणासाठी उपलब्ध. तुम्ही फेसबुकला Jogeshwari Creation म्हणून सर्च करू शकता, तिथे आपले सगळे फोटोज तुम्हाला बघायला मिळतील. यूट्यूबवर तुम्ही जाऊन बाकीच्या व्हिडिओज देखील बघू शकतात. व्हिडिओजमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी सगळे मटेरियल दिसून जाईल. ह्या हळदी कुंकू ह्या सॉरी ह्या कुंकवाच्या लाल डब्या आहेत. ह्या डब्या देखील म्हणजे डब्यांचं पाकिट आपल्याकडे उपलब्ध आहे.